नमस्कार मुलांनो, आज आपण गाड्यांमधून फिरायला जायचं आहे. आज मी तुम्हाला इयत्ता दुसरी मराठीचा बारावा धडा आणि तेरावा दोन्ही देखील दाखवणार आहे, कारण दोन्हीमध्ये सुद्धा आपल्याला व्हेकल्स दिसतात. तुम्ही बघताय पुस्तकात मोठ्या आकाशात विमान, आकाशात उडणारे व्हेकल्स, रस्त्यावर चालणारे व्हेकल, असे वेगवेगळ्या प्रकारचे व्हेकल्स मी तुम्हाला आज समजून सांगणार आहे. आताच हा बारावा धडा आहे, त्याच्यात प्रथम बघूया पाण्यावर चालणारी वाहनं. आता इथे समुद्र दिसतोय, दिसतोय तुम्हाला? तर या समुद्रामध्ये कोणती कोणती वाहनं असतात? मोठं जहाज दिसते तुम्हाला, नंतर नाव, छोटी जहाज आहेत, मोठी आहे, आणि नाव. नाव म्हणजे जे कोळी लोकं बघा नाव घेऊन जातात पाण्यामध्ये आणि मासे घेऊन येतात, ती झाली नाव. आता याच्यामध्ये ही बघा नाव दिसते तुम्हाला, आणि हे मोठे जहाज आहे, बरोबर. हे झाले पाण्यावर चालणारी साधने म्हणजे वाहने, व्हेकल्स. त्याच्यानंतर हे आहे आगगाडी, रेल्वे आहे, मेट्रो आहे. आता ही बघा हा मोठा ब्रिज आहे. आता ही रेल्वे जी आहे कशावर चालते? रुळावर चालते, म्हणजे लोखंडी रूळ असतात त्याच्यावर ही रेल्वे चालते. अजून कसली रेल्वे असते? ही रेल्वे विजेवर चालते, बरोबर. आणि आपण गावी जी जातो ती रेल्वे, त्याला म्हणतात आगगाडी. ती कशावर चालते? कोळशावर चालते. हां, मग ही ह्या दोन झाल्या रेल्वे चालणाऱ्या, रे म्हणजेच आपल्या रुळावर चालणारी एक आगगाडी आणि ही रेल्वे, ही कशावर चालते? विजेवर. आणि गावाला जाणारी आगगाडी असते ती कशावर चालते? कोळशावर. आता आपण पाहूया आकाशात चालणारे वाहने. आता आकाशात काय चालतं? विमान म्हणजेच एरोप्लेन. अजून काय असतं? हेलिकॉप्टर. अजून काय असतं? रॉकेट. आपण पाहिलं की आकाशातून चालणारी वाहनं कोणती? विमान, रॉकेट आणि हेलिकॉप्टर. आता आपल्याला बघायचे रस्त्यावरून चालणारी वाहनं. तर तुम्हाला दिसतंच आहे काय काय चालतंय. स्कूटर, नंतर बस, टॅक्सी, लॉरी, रिक्षा. इथे देखील आहे बघा, बस आहे, लॉरी आहे, नंतर स्कूटर आहे, रिक्षा आहे. म्हणजे इथे सगळी लोकं रस्त्यावरून चालतात. आपण चालतो देखील आणि वाहनही चालतात. आता दुसरी गोष्ट बघा, इकडे या इथे सुद्धा इथे लाईट आहे. इथे काय आहे बघा, सिग्नल. सिग्नल का लावलेला आहे की याच्यामध्ये तीन सिग्नल आहे, तुम्हाला माहिती असेल, लाल, पिवळा आणि हिरवा. आता लाल सिग्नल काय दाखवतो की गाडी थांबा, म्हणजे इथे पोलीस पण दिसतोय तुम्हाला.
हं? तर इथं काय करतो तो की लाल सिग्नल लावला म्हणजे गाड्या थांबवायच्या असतात आणि नंतर थोड्या वेळाने पुन्हा पिवळा लागतो. पिवळा लागतो म्हणजे आता गाड्या सुरू होणार आहेत, सुरू होण्याच्या बेतात आहे. आणि तिसरी काय, हिरवी. हिरवा सिग्नल दिला म्हणजे गाड्या आपण सुरू करतो. लाल सिग्नल दिल्यानंतर इथे बघा तुम्हाला पट्टे दिसतात, याला म्हणतात झेब्रा क्रॉसिंग. म्हणजेच या रेषेवरूनच तुम्ही क्रॉस करू शकता. तुम्हाला कोणत्याही बाजूला जायचं असेल तर प्रथम बघायचं कुठल्या गाड्या थांबल्या आहेत, कुठे जायचं आहे. हा, आता इकडच्या गाड्या थांबल्यामुळे तुम्ही इथे क्रॉस करू शकता आणि इकडच्या गाड्या चालतायत त्यामुळे तुम्ही इकडून येऊ शकत नाही, फक्त तुम्ही इथून जाऊ शकता. ठीक आहे. म्हणजेच जेव्हा आपण रस्ता क्रॉस करणार तेव्हा सिग्नलही बघायचा, गाड्या कुठच्या बाजूने येत आहेत तेही आपण बघायचं. अजून एक गोष्ट, जेव्हा आपल्याला रस्ता क्रॉस करायचा असतो प्रथम आपण डावीकडे बघायचं आणि मग उजवीकडे, ही पद्धत आहे. आणि याप्रमाणेच आपण जर व्यवस्थित रस्ता क्रॉस केला तर कोणताही अपघात होऊ शकत नाही. या सगळ्या गोष्टी करूनच आपण रस्ता क्रॉसिंग केला पाहिजे, कारण रस्ता क्रॉसिंग करताना आपण लक्ष देत नाही. आजकाल मुलंसुद्धा रस्ता क्रॉस करताना मोबाईलवर बघतात, बघत नाही गाड्या आणि कसेही चालतात. तेव्हा तुम्ही, तुम्ही अजून लहान आहात, तुम्ही आता पण शिका की कसं क्रॉसिंग केलं पाहिजे, कशी बस पकडायची किंवा सिग्नल कसा बघायचा, हे नीट लक्ष देऊन क्रॉस करा. ठीक आहे. आता हा व्हिडिओ मी तुम्हाला <clears throat> नीट समजवला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक वाहनाची यादी बनवायची आहे, म्हणजे चित्र काढायचं आहे, नंतर चित्राखाली नाव लिहायचं आहे आणि तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवायचं आहे. आणि त्याचप्रमाणे हवे, अं, विमान आकाशात उडणारी वाहने, रस्त्यावर चालणारी वाहने, रुळावर चालणारी वाहने, पाण्यावर चालणारी वाहने, अशी वेगवेगळा चार्ट तुम्ही बनवायचा आहे आणि तुम्ही तुमच्या शिक्षकांना दाखवायचा आहे. तर हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर मग तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Thank you.